राज्यात विधानसभा निवडणुका जाहीर होण्यास अजून काही दिवसांचा अवधी बाकी आहे. नगर शहर विधानसभा मतदारसंघातील जागा महायुतीमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीला सोडण्यात आल्याची माहिती समोर येते. तर महाविकास आघाडीमध्ये नगरची जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनाला जाणार की काँग्रेसला जाणार हे अद्याप स्पष्ट व्हायचंय. असं असलं तरी महाविकास आघाडीतील तीनही पक्षांनी नगरच्या जागेवर प्रबळ दावा सांगितला आहे. त्यातच गणपती विसर्जनाच्या दिवशी माजी महापौर sandipkotkar यांच्या नेतृत्वाखाली स्पंदन प्रतिष्ठाननं भव्य मिरवणूक काढल्यानं नगरच्या राजकारणाची दिशाच बदलली. कोतकरांच्या राजकारणातील संभाव्य एंट्रीने नगरचे राजकारण चांगलेच ढवळून निघाले असल्याचं चित्र नगरमध्ये दिसतंय आणि त्यातूनच नगरमध्ये सध्या सोशल वॉर देखील सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. यावरूनच आगामी नगर शहरातील विधानसभा निवडणूक मतदारसंघात जी काही निवडणूक होईल ती रंगतदार होईल असे चिन्ह दिसायला लागले. सोशल मीडियावर नेमकं काय सुरू आहे, कोण काय पोस्ट करतंय याबाबतचा एक स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहत आहात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा धुरळा शांत होत नाही तोच आता विधानसभा निवडणुकीचा धुरळा उडवण्यास सुरुवात झाली. राज्यासह अहमदनगर जिल्ह्यातलं वातावरण तापायला सुरुवात झाली. हळूहळू सर्वत्र विधानसभा मतदारसंघातील उमेदवार आता ठरू लागले. नगर शहर विधानसभा मतदारसंघात गेल्या 2 पंचवार्षिक पासून आमदार sangramjagatap हे प्रतिनिधित्व करतायत. सलग दोन्ही वेळेस जगताप यांनी सलग 25 वर्ष आमदार असलेले अनिल भैया राठोड यांचा पराभव केला होता. तिसऱ्यांदा विजयासाठी आमदार sangramjagatap आता सज्ज झाले. नगर शहर विधानसभा मतदारसंघात सध्या तरी महायुतीकडून विद्यमान आमदार sangramjagatap यांची उमेदवारी निश्चित असल्याचं बोललं जातंय. परंतु आमदार जगताप यांच्या विरोधात उमेदवार कोण असा प्रश्न नगरकरांना पडला होता. परंतु गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये माजी महापौर संदीपदादा कोतकर यांच्या आधिपत्याखालील किंवा यांच्या मार्गदर्शनाखालील असलेल्या स्पंदन प्रतिष्ठाननं भव्य मिरवणूक काढत रेकॉर्ड ब्रेक गर्दी जमवली आणि बाप्पाचं विसर्जन केलं. आता या रेकॉर्ड ब्रेक गर्दीमुळं अनेक राजकीय विश्लेषकांच्या, राजकीय जाणकारांच्या भोवया उंचवल्या आणि चर्चा सुरू झाल्या त्या कोतकर विधानसभा निवडणूक लढवणार असल्याच्या. आगामी विधानसभा निवडणूक ही जगताप विरुद्ध कोतकर यांच्यात होती की काय असा प्रश्न नगरकरांमधून उपस्थित केला जातो. कोतकर यांची मिरवणुकीची चर्चा थांबत नाही तोच आता नगरमध्ये सोशल वॉर सुरू झाल्याचं पाहावयास मिळतं. माजी महापौर sandipkotkar यांच्या समर्थकांकडून विकासाचा वादा संदीप दादा, आमदार sangramjagatap यांच्या समर्थकांकडून विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा, तर शिवसेना ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून विविध आरोप असणाऱ्या पोस्ट सोशल मीडियावर फिरवल्या जातात.
त्यामुळे आता या नेत्यांच्या समर्थकांकडून सुरू असलेला सोशल वॉर नगरमध्ये चांगला चर्चेचा विषय झाला. आगामी विधानसभा निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडीमध्ये होतील असा अंदाज बांधला जातोय. त्यानुसार महायुतीकडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आमदार sangramjagatap यांची जोरदार तयारी सुरू आहे. भाजपकडून शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, भैया गंधे तयारीत आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, माजी शहर प्रमुख दिलीप सातपुते हे देखील तयारी करत आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये माजी महापौर sandipkotkar यांचं नाव आघाडीवर घेतलं जात आहे. ते कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. महाविकास आघाडीतील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून माजी महापौर अभिषेक कळमकर, ठाकरे यांच्या शिवसेनेकडून जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे हे देखील गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत. तर काँग्रेसकडून शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या आदेशावरून तयारी केली. नगरमध्ये आमदार sangramjagatap यांच्या विरोधात उमेदवार कोण असा प्रश्न नगरकरांना पडला होता. परंतु गणपती विसर्जन मिरवणुकीवेळी जी काही गर्दी कोतकरांनी जमवली, जे शक्ती प्रदर्शन केलं, त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक जगताप विरुद्ध कोतकर अशीच ही लढत होईल असं दिसू लागलं. नगरच्या राजकारणात तिसऱ्या भिडूची एंट्री आता होणार का? नगरकर जगताप कोतकरांना स्वीकारणार का? कोतकरांना निवडणूक लढवता येईल का? काय राहील किंगमेकर शिवाजी कर्डिले साहेब यांची भूमिका? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आगामी दिवसात आपल्याला मिळतीलच आणि ती सगळी आपण आपल्या चॅनलवरून यापुढे विश्लेषणातून ते मांडणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.